शिवसेनेचं कार्यालय तसं वर्ध्यात नाही आहे, पण मी आज मला खूप आनंद होतोय. एक नवतरुण निहाल पांडे यांनी धारिष्ट करून पहिल्यांदा सुरुवात केली ती शिवसेनेचं कार्यालय, आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं. पण मी असं समजतोय ते कार्यालय याचा अर्थ कार्याचा आलय, आलय म्हणजे डोंगर, कार्याचा डोंगर उभा राहिला पाहिजे. आणि स्वयंभू नाही आपण शिवसैनिक आहोत. आदरणीय उद्धवजींच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि ही गोष्ट आपण पहिली शिकली पाहिजे. आजच मी वर्ध्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये असं म्हटलं की वर्ध्यामध्ये, जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. त्याची आज मुहूर्तमेढ या कार्यालयाने केली असं मला वाटतं. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आता उठू सारे रान, आता पेटवू सारे रान, अशा पद्धतीने उठा, पेटा, आणि असा पेटा की वर्ध्यामध्ये शिवसेनेचा भगवा सन्मानानं, आदरानं, लोक तुमची वाट पाहत आहेत, आपण लोकांकडे जात नाही. पॅसेंजर वाट बघतोय, कंडक्टर गाडीच आणत नाही, तो बस स्थानक बसलाय, त्याला आणलं पाहिजे आपण. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा त्या एसटीतल्या प्रवाशाला सांगा, महाराष्ट्राचा मान म्हणजे शिवसेना, महाराष्ट्राचा सन्मान म्हणजे शिवसेना, महाराष्ट्रातील समस्यांचं निराकरण म्हणजे शिवसेना, महाराष्ट्रातील महिलांचं आरक्षण म्हणजे शिवसेना, महिलांचं संरक्षण म्हणजे सुद्धा शिवसेना, आणि बेरोजगारांची ताकद म्हणजे सुद्धा शिवसेना. त्या शिवसेनेसोबत या तुमच्या प्रश्नांचा धसाच लावल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी या देशातील, महाराष्ट्रातील आपल्या जनतेचे प्राण वाचवले, ते कधी विसरू नका. आपलं सरकार 96ला होतं तेव्हा सुद्धा आपण महागाईचे दर कमी केले होते. 5 वस्तू कायम एकाच भावात देत होतो आपण, जीवनावश्यक वस्तू, ते लक्षात ठेवा. आणि म्हणून महिलांना सांगेन, तुम्ही सगळ्या खरं तर तुमचं कौतुक जास्त आहे तेवढ्यासाठीच आहे की तुमचं कौतुक एवढ्यासाठी जास्त आहे की महिला घराघरात जातात, चुलीपर्यंत जाऊ शकतात, पुरुष नाही जात. म्हणून तुम्ही बीज पेरा, बाकी बाहेर काय करतो ते बघतो, याला सोडत नाही मी. तुम्ही आतमध्ये घरी घ्या. लक्ष्मी पटवली ना तर त्याला नारायणाला गपचूप यावं लागते, चार जातो कुठं तू, तिला पटवण्याचं काम करा. तिला सांगा की लक्ष्मी तुझी लक्ष्मी म्हणजे तुझं कुंकू वाचवणार, त्याला सन्मान देणार आणि तुला सन्मान देणार. वटपौर्णिमा झाली, त्याच्या झाडाला फेऱ्या मारून झाल्या, आता शिवसेनेला फेऱ्या मारा, घरा घरा घरा, आणि सांगा ह्योच आमचा वटवृक्ष, हीच आमची सावित्री. अशा पद्धतीनं नारायणासारखं काम करा. तुम्ही केलं की मग त्या नवऱ्याला वोट देणार असेल तरी येत नाही, का झकमार तू देतो, जातो बरं सोडून. म्हणून ते काम तुम्ही करा.
चांगल्या पद्धतीनं करा. तुम्हाला सगळ्यांना खूप अन्याय आहे तुमच्यावरती. मला असं वाटतं की निहाल, तुला पहिली गोष्ट या महिलांना सक्षम करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, त्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणं. सुदैवानं आजच्या बैठकीमध्ये मेळाव्यात काही सुशिक्षित महिला मला दिसल्या. त्या शिक्षिका आहेत, नगरसेविका आहेत, अनुभव आहे त्यांना. त्यांना एकत्र बोलवा आणि या गोरगरीब महिलांना न्याय द्या. शिवसेना म्हणजे न्याय, शिवसेना म्हणजे अन्यायावरचा आवाज. तो इथं आज सुरू झालाय, त्याबद्दल मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
का पडू देणार नाही.
मनामध्ये माझ तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही.